नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आईवडिलांचे प्रेम आणि त्याग हे मुलांच्या भविष्यासाठी असतात. मात्र कधीकधी मुलांना त्यांच्या शिस्तीमागचा हेतू समजत नाही आणि चुकीच्या विचारांमध्ये अडकून जातात. योग्य संस्कार आणि संवादाचा अभाव यामुळे अनेकदा मोठे संकट उभे राहते. अशाच एकदा हृदयद्रावक घटनेत एका आईने मुलासाठी केलेल्या त्यागाचे भयान स्वरूप पाहायला मिळाले. एक चाळीस वर्षाची संगीता नावाची महिला होती. संगीताची परिस्थिती अतिशय नाजूक. चार वर्षापूर्वी तिच्या पतीचं निधन झालं होतं. ती तिच्या मुलांचा सांभाळ करण्याकरिता आपल्या माहेरी दोन मुलांना घेऊन राहत होती. आता यात ती एके दिवशी आपल्या काही कामासाठी म्हणून शेतात गेली. त्यावेळी तिचा पंधरा वर्षीय मुलगा तिचा पाठलाग करत होता. या दरम्यान पुढे असं काही घडतं की मुलगा आईला जागीच संपवतो. नेमकं काय आहे प्रकरण, संपूर्ण प्रकरण सविस्तर पाहूयात. अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील दहिगाव गावंडे हा परिसर. या परिसरात संगीता एक साधी विधवा महिला राहत होती, जी आपल्या दोन मुलासह आपल्या आयुष्याची रोजच्या धडपडीने लढाई लढत होती. चार वर्षापूर्वी पतीचं निधन झाल्याने तिच्यावर मोठं दुःख कोसळलं. मात्र तिने हार मानली नाही. मुलांचा सांभाळ करण्याकरिता ती आपल्या माहेरी दहिगाव गावंडे या अकोला जिल्ह्यातील गावात राहत होती. संगीताचं आयुष्य फक्त आणि फक्त मुलांच्या भवितव्यासाठीच होतं. ती काम करून आपल्या मुलांचं शिक्षण पार पाडत होती. पण तिच्या मोठ्या मुलाने तिला फार काळजीत टाकलं होतं. अवघ्या पंधरा वर्षाचा मुलगा अतिशय खोडकर होता. एके दिवशी तिने त्याचा अभ्यास घेतला आणि तिला समजले की तो शाळेत जात नाहीये. शाळेत जाण्यासाठी निघतो, पण तिथे न जाता दुसरीकडे मित्रांसोबत जात आहे. त्याला अभ्यासाची अजिबात आवड नव्हती आणि वयाच्या पंधराव्या वर्षीच त्याने शाळा सोडण्याचा निर्णय घेतला. या मुलाच्या भविष्याच्या चिंतेने संगीता रात्री झोपत नव्हती. एक दिवस तिने मुलाला रागाच्या भरात काही फटके दिले. मुलाला मारले. अवघ्या पंधरा वर्षाचा मुलगा असून त्याने याचा राग असा धरला जसं त्याच्या आईने त्याला चुकीची वागणूक दिली होती. त्या रागाचं रूपांतर कधी कुडासमध्ये झालं हे कुणालाही समजलं नाही. मुलाला वाटत होतं आई त्याला उगाच ओरडते. त्याला तिचं काहीच कळत नव्हतं. जून महिना आला आणि गावात संगीता अचानक गायब झाली. गावात खळबळ माजली. तिच्या मित्रमंडळींनी, शेजाऱ्यांनी सगळीकडे शोध घेतला, पण संगीता कुठेच सापडली नाही. संगीता गेली कुठे? काही अपघात झाला का, की तिची मुद्दामून कुठे निघून गेली? कोणालाच काही सुगावा लागत नव्हता. मंगळवारी सायंकाळी शेत शिवारात एका खड्ड्यात काटेरी झुडपात अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला.
गावकरी मंडळी जमली. मृतदेह कोणाचा म्हणून तर्कवितर्क सुरू झाले आणि गावातून संगीता गायब असल्याचं कोणी बोललं आणि त्यांनी कपड्यावरून आणि बॉडीवरून त्यांनी बघितलं ते दृश्य अंगावर काटा आणणारं होतं. मृतदेह अगदी जळालेला होता आणि त्याच्यावर ठिकठिकाणी दगडांनी मारल्याच्या जखमा होत्या. पोलिसांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. एक बाई शेतात मारली गेली होती आणि तिचा मृतदेह छुप्या ठिकाणी फेकला गेला होता हे पोलिसांच्या निदर्शनास आलं. गावातील वातावरण थंडावलं. पक्का केला की हा मृतदेह संगीताचाच आहे. अकोला पोलिसांना हे प्रकरण तपासात घेतलं आणि हळूहळू रहस्य उलगडलं आणि जे समोर आलं त्याने सर्वाच्या पायाखालची जमीनच सरकली. हे कोणाचं तरी अगदी जवळच्याच काम होतं. जबाबदारी घेतली होती ती म्हणजे पंधरा वर्षाच्या तिच्या पोटच्या मुलाने. तोच ज्याच्या भविष्याची चिंता संगीता रोज करत असे. मुलाला ताब्यात घेतलं आणि चौकशी झाली तेव्हा कळाले की ती बाचाबाची आणि रोजच्या ओरडण्यामुळेच संतापाने त्याने आईचा खून केला होता. जून महिन्याच्या त्या एका दिवशी संगीता रेल्वेने आपल्या कामासाठी निघाली होती. रस्त्याच्या मध्यावर पोहोचताच त्या सुनसान जागी तिच्या मुलाने त्याचं वेगळं जग तयार केलं. दगड उचलून आईच्या डोक्यावर, तोंडावर आणि अंगावर वार करून तिला ठार मारलं. त्यावेळी तिथे कोणी नव्हतं तिच्या किंचाळ्या आवाज ऐकायला. ती जागा सुमसाम होती. ज्योतीच्या जिवंत अस्तित्वाला कायमचं त्याने तिथं संपवलं. मुलाच्या नजरेतून आईचं वागणं नेहमीच चुकीचं होतं, पण त्याचा राग एका अशा पातळीवर पोहोचला होता की त्याने आईच्या अस्तित्वाचं शेवटचं पान बंद केलं. तो आईच्या मागून गेला, आईला आवाज दिला. ती मागे वळून बघताच त्याने हातातील दगड मारून फेकला. संगीताला जसा लागला ती मागे सरसावली. आपला मुलगा मारतो आहे, राग असेल असं वाटलं, पण मारून टाकेल याची कल्पना तिला कधीही नव्हती. ती ओरडली, किंचाळली. तिचा मुलगा जिवंत असताना जोराने दगड आघात करीत होता. ती त्याच्या डोळ्यांनी हे सर्व पाहत होती, पण जब्बर मार लागल्याने आणि वेदनांनी ग्रासून ती खाली कोसळली आणि तो आघातावर आघात करीत होता. शेवटी संगीताने जीव सोडला. आईला मारून तिचा मृतदेह काटेरी झुडपात तिच्या मुलाने लपवला. हे सर्व प्रकरण इतकं भयानक होतं की मुलाला स्वतःचं कृत्य मान्य करण्यास वेळ लागला नाही. गावकऱ्यांना या घटनेचा धक्का बसला. मुलाने आईचा जीव घेतला ही बाब त्यांना पचवणं खूप कठीण होतं. एक आई जी आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी जीवाचं रान करत होती, तिच्या मुलाच्या रागाचा बळी ठरली. ही घटना आहे एका आईची जी आपल्या मुलांसाठी जगत होती, परंतु मुलांच्या विचार आणि रागाच्या भरात तिला आपला जीव गमवावा लागला. या घटनेनं आई आणि मुलाचं नातं तुटलं नाही, ते एक भयानक वास्तव बनलं, ज्याचं उत्तर केवळ कृत्याच्या मागे लपलेलं होतं.
आईवडिलांनी मुलावर प्रेम करावे, पण त्याचबरोबर योग्य संस्कारही द्यावेत. मुलांनीही त्यांच्या कठोर वागण्यामागचा खरा उद्देश समजून घ्यावा. क्षणिक राग किंवा गैरसमज यातून उगम पावलेल्या क्रूर कृतीमुळे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते. म्हणूनच संवाद हा कोणत्याही नात्यातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे. ही घटना एक कटू सत्य आहे, जी आपल्याला शिकवते की योग्य मार्गदर्शन आणि संयमानेच जीवनातील संकटावर मात करता येते. मुलांवर लहानपणापासून संस्कार चांगले देणं हे किती गरजेचं असते या घटनेतून समजतं. ही सर्व घटना ऐकून याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.